नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आपण आज व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत इंस्टंट अशी इडली आणि डोसा. दरवेळेला रव्यापासून आपण डोसा आणि इडली करतोच, तेही इन्स्टंट, पण रव्याचीच अगदी तांदळासारखी लागणारी आपण डोसा आणि इडली तयार करणार आहोत. काही लोकांना रव्याची किंवा इन्स्टंट डोसा किंवा इडली आवडत नाही, कारण की त्याला चव अशी येत नाही, तांदळा तांदळाच्या पिठासारखी भिजवल्यासारखी लागते ना तशी तशीच लागणारी खूप छान अशी सुंदर आपण इडली तयार करणार आहोत. तर पहिल्यांदा काय केलं आहे, अर्धी वाटी उडीद डाळ स्वच्छ धुवून ठेवली आहे अर्धा तासापूर्वी, ती ठेवायची. आणि इथं एक वाटी रवा घेतला आहे, बारीक मोठा कोणता घेतला तरी चालतो, आपण बारीकच करणार आहोत. नंतर मिक्सरच्या जारमध्ये घालून दही घालायचं, अगदी थोडं पाणी घालायचं, म्हणजे हे पीठ असं व्हिडिओमध्ये बघताय ना त्याच पद्धतीने तयार होतो. अगदी इन्स्टंट अशी रेसिपी आहे, लागते अगदी आपण हॉटेलमध्ये किंवा तांदळाची जी भिजवून करतो ना दोन दिवस, तशा पद्धतीने ही इडली आणि डोसा लागतो. इडलीसुद्धा अगदी स्पंजी, आतून जाळीदार आणि डोसा अगदी कुरकुरीत छान असा होतो. ह्यामध्ये तुम्हाला Eno, soda, बेकिंग सोडा काही घालायची गरज नाही. तर काय करणार आहोत, हे आता रवा आहे तो आपण दही दही आणि पाण्यामध्ये घातलेला, त्यामध्ये आता जे मी पहिल्यांदा उडीद डाळ भिजत घातली होती ना ती आता मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घातली आहे. छान अशी फ्लफी बारीक करून घ्यायची, जास्त असं मेंदूवडा करतो ना त्याच पद्धतीने हे बारीक करून घ्यायची, ह्यामुळे छान अशी टेस्ट येते. दही घालून आता दहा ते पंधरा मिनटं आपण हा रवा भिजत घातला होता, उडीद डाळ हे ते अर्धा तास अगोदर भिजत घातली होती, म्हणजे चांगली भिजली जाते आणि मिक्सरमध्ये बारीक होते. तर आता बारीक केलेले उडीद डाळ आहे ते आपण रव्यामध्ये मिक्स करून घेतले आहे. आणि दुसरी प्रोसेस महत्त्वाची म्हणजे पळीच्या साहाय्यानं छान असं हे पीठ मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पीठ आहे ते अगदी फ्लफी होतं तयार. पिठावरून तुम्हाला कळालंच असेल की इडलीसुद्धा सुंदर आणि डोसासुद्धा छान असा कुरकुरीत तयार होतो. तर ह्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा तयार करून बघा. इन्स्टंट इडली अगदी तांदळाच्या पिठामध्ये जे भिजवलेला अर्क असतो ना चवीला तशाच पद्धतीनं होणार. तर इडलीच्या भांड्याला आहे तो तेल लावून घ्यायचा आणि तुमची इडली फुगत नसेल तुमचं म्हणजे तयार करताना तर काय लक्षात ठेवायच्या, काही दोन तीन टीप आहे त्या लक्षात ठेवायच्या. आपण पाणी आहे ते अगोदर गरम करण्यासाठी ठेवायचं, उकळायला ठेवायचं एकदम लो फ्लेमवर, आणि नंतरच हे भांडं त्यामध्ये ठेवलं की इडली आहे ती छान फुगली जाते. तर तुमची इडली फुगत नसेल तर त्यामध्ये Eno, soda आणि बेकिंग सोडा ह्यातल्या तिन्हीतली एक वस्तू वापरायची, तिन्ही वापरायच्या नाहीत, नाहीतर हे हे इडली आहे ना एकदम सगळीच फुटते किंवा चांगली होत नाही, कडवटपणा येतो. ह्या दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि इडली तयार करायची. तर इडली करायची झाल्यानंतर तर तुम्हाला सांगते की रवा बारीक करून घ्या लागत नाही आणि डोसा करायचा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेतला तरी चालतो. तर आता ही इडली करायला ठेवली आहे, दहा ते बारा मिनिटांमध्ये इडली छान अशी तयार होते, एकदम स्पंजी फुगलेली टुमटुमीत फुगलेली इडली तुम्हाला बघायला मिळेल बघा. तर उडीद डाळ असल्यामुळे ह्याचा कलर थोडासा बदल आहे, पिवळसर दिसत आहे. आपल्याला चव येण्यासाठी तांदळाच्या पिठासारखी म्हणून इथं मी उडीद डाळीचा वापर केला आहे. रवा भिजत घातला होता दह्यामध्ये.
तर तयार झाली आहे आपली जाळीदार मस्त अशी इडली, चवीला सुंदर लागलेली इन्स्टंट अशी. तर काही लोकांना रव्याच्या इडल्या न खायचं कारण म्हणजे त्याला फक्त रव्याचा फ्लेवर येतो, आंबूसपणा येत नाही किंवा तांदळाची ज्यांना आवडते ते नक्कीच ही रेसिपी ट्राय करा, खूप सुंदर अशी लागते, मुलांनासुद्धा आवडणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी नाही, कारण माझ्या मुलगाने पाच सहा इडल्या खाल्ल्यात आहेत या, ते एका टोपामध्ये काढून घेतलेत बघा इडल्या एकदम जाळीदार आणि हे बघा अशा टोम जाळीदार. तर लगेचच ह्याच्याबरोबर खाण्यासाठी केली होती मी खोबऱ्याची चटणी किंवा तुम्ही याच्या आवडीच्या कोणत्याही चटणी करून त्या इडलीवर खाऊ शकता, पोडी चटणी वगैरे घालून. तर ही घे केली आहे मी खोबऱ्याची चटणी. खोबऱ्याच्या चटणीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की आपल्या sonali kitchenवर जावा आणि बघा, खूप सुंदर अशी खोबऱ्याची चटणी तयार करते मी, अगदी वेगळी पद्धत आहे, वेगळ्या पद्धतीने ही केलेली खोबऱ्याची चटणी तुम्हाला आवडणारच. तर हे बारीक करून अगदी साऊथ इंडियन स्टाईलमध्ये खायचं, कुस्करून वगैरे किंवा तुमच्या आवडीनुसार बुडवून खाल्लं तरीसुद्धा चालतं. खूप छान सुंदर अशी इडली तयार झाली, नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर ही झाली आहे इडली आणि लगेचच तुम्हाला डोसा करून दाखवते. तवा ठेवला होता गरम करण्यासाठी, आपला आग्रा आबरा का डबरावाला हा तवा आहे. ह्या तव्यावर कसलंही बॅटर टाकलं की छानच इडली तयार होते आणि असलं तरीसुद्धा बॅटरसुद्धा महत्त्वाचं असतं. हे बॅटर सुंदर असं छान होतं, कुठलाही तवा घेतला तरी त्या तव्यावर हा डोसा सुंदर होणार, काय कारण की ह्यामध्ये आपण घातले उडीद डाळ, त्यामुळं फिरला जातो आणि रवासुद्धा घातला आहे, दही घालून आंबूसपणा येतो. तर ही आहे आपण तुम्हाला दाखवलंच आहे हा डोसा करून त्यावर आपण तेल बटर घातलं आहे. हे दोन्ही नसले तर तुपाचा वापर करून ही डोसा खाल्ला तरी चालतो. तर हे खाण्यासाठी तुम्ही बटाटा भाजी खोबऱ्या चटणी केली तरीसुद्धा चालते. खूप छान असे इडली आणि डोसा तयार झाला इंस्टंट असा. तुम्हाला आवडणार हा व्हिडिओ आणि आवडलास तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. आणि आपले इंस्टाग्रामवर सुद्धा चॅनल आहे, तिथंसुद्धा मला फॉलो करायला विसरू नका. अगदी कुरकुरीत अग तुम्हाला सांगते तांदळाचे असते इन्स्टंट डोसा असतो ना त्याच पद्धतीने हा डोसा तयार होतो आणि इडलीसुद्धा छान होते. तर हे खोबऱ्या चटणी, कुरकुरीत हा डोसा अगदी क्रंची असा झालता. तर असंच आपलं sonali kitchen पाहत राहा आणि खाऊन फक्त म्हणायचं भारीच की हो.